सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत येणारा शेळगाव छत्री ते नायगाव या रस्त्यावर अक्षरांच्या खडक्यांचे साम्राज्य निर्माण झाले असून या मार्गावर 50 ते 60 गावातील नागरिकांची दररोज दळणवळण असते तेव्हा संबंधित विभागाने त्वरित हा रस्ता दुरुस्ती करावा अशी मागणी कार्यकर्त्यासह नागरिकांनी केली आहे. गेल्या अनेक वर्षापासून शेळगाव छत्री ते सुजेलगाव हा देखील कच्चा रस्ता आहे. या रस्त्याचे काम अतिशय संथ गतीने चालू आहे. याबाबत अनेकांनी तक्रारी, निवेदन, उपोषण, आत्महत्या करण्याचा देखील इशारा दिला होता. नायगाव हे तालुक्याचे ठिकाण व मोठी बाजारपेठ असल्याने येथे शैक्षणिक मुले मुली शिक्षणास ये जा करिता असतात तर शेतकरी वर्गासह मजदूर देखील विविध कामासाठी तालुक्याच्या ठिकाणी येतात. मोटारसायकल, ऑटो या वाहन चालकांचा दररोज तारेवरची कसरत करावी लागते. एखादी महिला बाळंतपणासाठी किंवा कोणत्या शेतकऱ्यांच्या संपदर्श विविध आजार झाला असेल तर दवाखान्यासाठी नायगावकडे येताना वाटेच त्यांचा मृत्यू होऊ शकते अशी या रस्त्यामुळे परिस्थिती निर्माण झाली आहे. शेळगाव छत्रीपासून सुजेलगाव, ओराळा, कोठाळा, हंगरंगा, इकळीमोर, दुगाव हा प्रधानमंत्री सडक योजनेतला असून या रस्त्याचे काम जलद गतीने व्हावे तर सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत असलेल्या शेळगाव छत्री ते नायगाव कडील रस्ता त्वरित दुरुस्ती करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत आईलवार, विजय वाघमारे, प्रमोद घंटेवाड, शिवाजी ताटे, माधव कदम, धुळे बंधू यांच्यासह नागरिकांनी केली आहे. एबीएस न्यूजसाठी माधव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
गाव, शेळगाव आणि नायगाव एवढी दयनीय अवस्था रोडची झालेली आहे, आतापर्यंत कधी झाली नव्हती. आता ही एवढी जी मुलं शाळेला येत असतील किंवा दवाखान्याचे कुठले लोक येत असतील तर त्याला एवढा त्रास आहे रोडचा या, तरी पण खड्याच्या खड्डे आणखीन कुठे बुजलेले नाही. तरी निवडणूक घेण्यापूर्वी ते रोडचे खड्डे भरले पाहिजेत अगोदर आणि नंतर रोड नंतर निवडणूक घ्या.
ॲक्सिडेंटचे प्रमाण सुद्धा या ठिकाणी वाढलेले आहे.
वाढलेले आहे.
लहान लेकरं शाळेला जात आहे, त्यांना सुद्धा त्रास भोगावा लागत आहे. शासनाने तात्काळ निर्णय घेऊन रोड दुरुस्ती करण्यात यावी.
निर्णय घेऊन रोड दुरुस्ती करावी.